मी pratik suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. राज्यामध्ये रब्बी हंगामासाठी जे काही अतिवृष्टी झालेली होती त्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी रब्बी हंगामासाठी प्रति हजार याप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना मदत देण्यास मंजुरी दिलेली आहे. या जी आरच्या माध्यमातून फक्त आपण लातूर जिल्ह्यातील शेती शेतकऱ्यांविषयी माहिती पाहूयात. मित्रांनो आणि सर्व शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने सांगितलं होतं की रब्बी हंगामासाठी बियाणे खरेदीसाठी किंवा इतर रब्बीच्या खर्चापोटी महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांना दहा हजार रुपये याप्रमाणे पैसे वितरित करणार आहे आणि त्याच संदर्भातला हा जी आर आलेला आहे. या संदर्भात आपण आज माहिती पाहूयात आणि ह्या जी आरमध्ये अनेक जिल्ह्यांची माहिती दिलेली आहे. फक्त आपण स्पेसिफिक जो काही लातूर जिल्हा आहे या लातूर जिल्ह्याविषयी आज माहिती पाहूयात. या लातूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या किती, या लातूर जिल्ह्याला एकूण निधी किती भेटणार आहे, त्याचप्रमाणे निधी कसा भेटेल, या सर्व डिटेल्स गोष्टी आपण डिटेलमध्ये पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहावा अशी मी विनंती करतो. शेतकरी बांधवांनो आणि लातूरच्या खास शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता हा जी आर चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागांतर्गत जी काही अतिवृष्टी आणि पूर्वजन्य परिस्थिती निर्माण झाली होती त्यातील बाधित शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामासाठी बियाणे तसेच इतर अनुषंगिक जो त्यांचा शेतकऱ्यांचा खर्च असतो तो भागवण्यासाठी हे पैसे देण्यात येणार आहेत. हा निधी वितरित करण्यात येणार आहे. या जी आरमध्ये त्यांनी असंही सांगितलेलं आहे, आपण पाहू शकता या जी आरमध्ये जे काय शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे तसेच इतर अनुषंगिक बाबीसाठी विशेष मदत पॅकेज म्हणून प्रति हेक्टरी दहा हजार याप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अतिरिक्त मदत, अतिरिक्त अर्थसहाय्य मदत देण्याचा हा विचार आहे. म्हणजेच सुरुवातीला जी अतिवृष्टी मदत मिळालेली आहे ती मदत तर भेटलेच, याशिवाय ही आणखी अतिरिक्त मदत या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहे. आता आपण थेट लातूर या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. लातूर या जिल्ह्याविषयी माहिती पाहताना आपण पाहूयात, लातूरमध्ये आपण पाहू शकता लातूरमध्ये जे काय आपल्या जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती किंवा अतिवृष्टीमुळे किंवा पूरजन्य परिस्थितीमुळे नुकसान झालेले होतं, तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या होती पाच लाख एकोणीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर. म्हणजेच ह्या पाच लाख एकोणीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना आता हा जो काय दहा हजार प्रति हेक्टर याप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत निधी भेटणार आहे. आणि तो निधी जो लातूर जिल्ह्याला मंजूर झालेला आहे हा निधी कोटी लाखामध्ये आहे. निधी मोठा असल्या कारणाने मी त्याला कोटीमध्ये कन्वर्ट करून सांगतो. हा निधी आहे दोनशे पासष्ट पॉईंट अठ्ठावन्न कोटी, म्हणजे म्हणजेच दोनशे पासष्ट पॉईंट अठ्ठावन्न कोटी इतका निधी या लातूर जिल्ह्याला, म्हणजेच जवळपास दोनशे सहासष्ट कोटी इतका निधी या लातूर जिल्ह्याला मिळणार आहे. आणखी एकदा आपण लातूरविषयी पाहूयात. लातूरविषयी आपण पाहूयात. लातूरमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं तेथील बाधितांची संख्या आहे पाच लाख एकोणीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत दोनशे पासष्ट पॉईंट अठ्ठावन्न कोटी. आणि हा निधी कसा भेटणार आहे याविषयी माहिती पाहूयात. हा निधी सर्व शेतकरी बांधवांनो, हा निधी अतिवृष्टीची मदत ज्या अकाउंटला आलेली आहे त्याच अकाउंटला भेटेल.
आणि असंही या केसमध्ये होऊ शकतं, काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत भेटलेली नाही, त्यानंतर त्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेला असेल किंवा शेत त्या शेतकऱ्यांनी तलाठ्याकडे जाऊन अतिवृष्टीची नोंद केलेली असेल, अशाही नवीन शेतकऱ्यांना ह्यामध्ये ही मदत मिळू शकते. जे ऑलरेडी अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना शेतकरी मदत भेटलेली आहे ऑलरेडी, त्या तर शेतकऱ्यांना ही मदत भेटणारच, परंतु नवीनही या शेतकऱ्यांना ॲड झालेल्या मदत भेटू शकते ज्यांनी के वाय सी वगैरे केलेले आहे, फार्मर I D काढलेला आहे किंवा तलाठी पंच साहेबाकडे जाऊन नंतर अपडेट केलेले आहे, त्यांना तर भेटणारच. आणि ज्यांनी फार्मर ज्यांचा ज्यांचा फार्मर I D आहे, क्लिअर आहे, त्यांना टेन्शन घ्यायची काही गरज नाही, त्यांना ही थेट ही रक्कम येऊन जाईल. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स, नवीन नवीन जी आर आणि नवीन नवीन शासन निर्णय पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. जास्तीत जास्त या लातूर जिल्ह्यातील आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती होईल. हा निधी आता मंजुरी भेटलेला आहे आणि हा निधी आता वि काही दिवसांमध्ये वितरित होण्यात सुरुवात होईल आणि येत्या दहा ते बारा पंधरा दिवसांमध्ये हा निधी सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटला येऊन जाईल अशी मी खात अशी मी माहिती देतो. आता आपण इथेच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.